उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आलेले sudhakar badgujar यांना भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून होणारा विरोध अखेर मावळला. स्थानिक पातळीवर आरोप प्रत्यारोप होत असतात, पण पक्षवाढीसाठी प्रदेश पातळीवर निर्णय होतो. वरिष्ठ जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, असं स्पष्टीकरण भाजपचे शहराध्यक्ष sunil kedar यांनी दिलं. ठाकरेंच्या शिवसेनेनं शिस्तभंगाची कारवाई करत बडगुजर यांना पक्षातून हकालपट्टी केली होती आणि त्यामुळे नाशिकच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली. त्यानंतर त्यांनी भाजपनं आपल्या पक्षात येण्याची खुली ऑफर दिली, मात्र स्थानिक पदाधिकाऱ्यांनी sudhakar badgujar यांच्या भाजप प्रवेशाला कडाडून विरोध केला होता. आता स्थानिक पदाधिकाऱ्यांचा विरोध मावळला असून sudhakar badgujar यांच्या भाजप प्रवेशाला लवकरच मुहूर्त लागणार आहे.
प्रवेशासंदर्भात कालच जळगावला आमची जिल्हाध्यक्षांची बैठक बोलवली होती. त्यांनी सांगितलं, आपण जरी पक्षात घेतलं नाही तरी इतर पक्षात ते जाणारच आहे, त्यांना आपल्या पक्षात घेऊन आपल्यासारखं करायचंय. भारतीय जनता पार्टी ही संघाच्या मुशीतून तयार झालेली भारतीय जनता पक्ष आहे आणि त्या पक्षाच्या कार्यपद्धतीत जो टिकला तो राहतो, जो नाही टिकला तो परत जातो. त्यामुळे आपण नाही घेतलं तरी जर दुसऱ्या पक्षात जात असतील तर त्यांना आपण प्रवेश दिला पाहिजे, असं त्यांनी आम्हाला सूचित केलेलं आहे. त्यामुळे आम्ही प्रदेश जो निर्णय घेईल तो निर्णय आम्हाला मान्य आहे.